अपेक्षा आहे की तुम्ही ज्या वेळेला हे वगनाट्याचा विषय सांगायला लागलाय, तुम्ही चित्रपटातली गाणी पण तुमच्या काळात उमेदीत खूप केलेली आहेत. हां.
हा, चित्रपट गाणे आईपासून आहे.
हो, लावणी केलेली आहे.
आईपासून लावण्या पण चित्रपटाच्या केलेल्या आहेत, स्वतः पण आम्ही गाणे घातलेले आहेत, प्रायव्हेट पण गाणे म्हटलेले आम्ही.
हो. हो, बरं, तुम्ही आईंचं खरोखर माणसाला भावणारे गाणं होतं, लावणी होती, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
ती म्हणजे थोडं अलीकडे ती, म्हणजे एवढे काय जुनी नाही लावणी ती.
आणि ते हां, अलीकडे. हां हां आणि ती त्यांनी खरोखर त्या व्यथा त्यांची खरोखर त्यातून तमाशा कलावंताची व्यथाच दिसत होती आणि ती जाणवत होती. चित्रपटातलं जरी लावणी असली तरी त्या ज्यावेळा असं सादरीकरण काय करायच्या की त्याच्यातनं एक वेगळेपण दिसायचं.
त्याच्यानंतर मीच लावणी मग गाय म्हणायचे ना स्टेजवर.
म्हणायचं, हा, तुम्ही पण म्हणायचा.
हा, आता आता बंद केले ते हे.
तुम्हाला आता बंद केलं, कसं काय प्रतिसाद त्याला मिळाला?
पुष्कळ.
हं.
गोव्याला माझा कार्यक्रम काढा ना तुम्ही गोव्याचं, त्यात लावणी म्हटली मी, लाज धरा पाहुणं पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, डावा डोळा मिटूनी खुनवू नका हो खुनवू नका, खिदी खिदी हसूनी हिनवू नका हो हिनवू नका, आठवण जपले मी, आठवण जपले मी तरणीपणाची, तरणीपणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
गोव्याचा. हां. वा वा. खूप खूप खूप. फक्त मला एक फक्त त्याचे अंतर्गत प्रश्न विचारतो. ही लावणी ज्यावेळेस म्हणतो आपण त्यावेळेला खरोखर आपली व्यथा त्यातनं दिसते, काय भावना असते, काय वाटतं?
म्हणजे नाचणारे जीवनच ते आहे ना.
हां.
आम्ही नाचतो तर आमचं पोट भरतं ना.
हां, मग
आम्ही गरोदर जर असलं तर आम्हाला नाचावं लागतं, आम्ही डिलिव्हरीच असेल तर आम्ही नाचावं लागतं.
हो.
त्याच्याकरता ती बोलते, पोटाकरता आम्हाला नाचावंच लागणार आहे.
हां. मग सादरीकरण करताना खरोखर जीवन डोळ्यासमोर उभा राहतंय.
पण सादरी करण्यात आता पब्लिक समोर तर बसतंय, हे समोर पब्लिक आम्हाला बघतंय.
हो.
आता आम्हाला बघतंय म्हटल्यानंतर आपण ती म्हणते ना, डावा डोळा मिटून खुनवू नका, खिदी खिदी बघून हसू नका.
असू नका.
म्हणजे माझं पोट वाढले किंवा मी आपण काळी आहे किंवा मी नकटे, मी अशी, मी नाचते फक्त, मी तुमच्याकरता नाचते, मला नावं ठेवू नका आणि माझ्या कलेला नावं ठेवू नका.
हो. मग हे डोळ्यासमोर उभा राहतंय आपलं जीवन आहे की नाही, त्यावेळेला जाणवतंय खरोखर. म्हणजे मला तर विठाबाईंचं मी खरोखर लहान असताना ते गाणं एकदा ऐकलं होतं, तर ते खरोखर वाटायचं की त्या स्वतःचं जीवन सांगायलाच लागलेत, मांडायला लागलेत, आणि ते डोळ्यातनं काय कळं पाणी यायचं त्यांच्या. खरं आहे ना, वस्तुस्थिती म्हणजे व्यथाच ती व्यक्त व्हायची.
होय होय होय.
हां.
आता अशा लावण्या इथं आता घेतलं ना, चालत नाही, पब्लिक उठणार, पब्लिक उठतं लगेच अशा लावण्या घेतल्या की.
नाही चालत नाही, चालत नाही, चालत. हो, चालत नाही. आता चालत नाही आणि खूप बदल झाला आता आणि तमाशा कलेला खूप रूप सगळं बदलत गेलं. आणि मग आता ह्या मॅनेजमेंटचं कसं चालू राहतं? म्हणजे असं ज्या वेळेला सुरुवातीला सुरुवात असते, म्हणजे तुम्हाला 2-3 महिन्याचाच काळ असतो, जुलै ऑगस्ट आहे की नाही? मग ती कसे म्हणजे आता बिगारी मिळत नाही आहेत किंवा कलावंत सुद्धा.
लय हाल हो दादा, लय हाल आहे आमचे.
हां, आहे की नाही?
म्हणजे प्रत्येक तमाशा फडांचे लय हाल आहेत. सगळ्यांच्या हातापाया हातापाया पडून तमाशा करावा लागतोय.
खरं आहे.
आणि त्यात म्हणजे असं फायदा म्हणून नाही, फक्त नाव.
नाव.
फायदा नाही, जे कमवते ते ते सगळे कुटुंब आहेत, त्यांचं काय कुटुंब जगते आपल्यामुळं.
हो. आणि आता नृत्य करणाऱ्या नृत्यांगना सुद्धा पूर्वी कराड इकडे मिळाले, आता ते मी तर ऐकलं की नागपूर वगैरे इकडून सुद्धा ग्रुप आणावा लागतो. आणि आता त्या आपल्या पूर्वी डोंबारी समाजातल्या मिळणाऱ्या नृत्यांगना सुद्धा आता राहिल्या नाहीत.
नाही नाही नाही, आता गोंधळ जागरणामध्ये येतात.
हां.
तर तो गोंधळ जागरणामध्ये का जातीवंत वाघ्या मुरळीत होय?
नाही नाही नाही.
सगळा हेच की बाया, आमच्यातल्याच बाया सगळ्या.
हो, आहे की नाही? हो हो हो. मग आता सगळं काय कॉन्ट्रॅक्ट दिल्यासारखं.
मग आता उलट त्या बाया काय म्हणतात माहिती आहे, आमच्यातल्या बाया नर्तकी जे आहेत ना, जे कलावंत आमच्यातले आबा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे कलावंत आहे ते काय म्हणतात की आम्ही स्टेजवर नसलो की आम्हाला रसिक डोळा मारतं, शिव्या देतं, असं करतं, दगड मारतं, पण आम्ही वाघ्या मुरळीत नसलो की आमच्या पाया पडतात मोठी मोठी माणसं.
हां हां हां. म्हणजे हे त्यांनी केल्यामुळं कलेकडे ह्या पाठ फिरवल्या आपल्या कलावंताने.
स्टेजवर नाचून दगड खाण्यापेक्षा वाघ्या मुरळी बनवून आपलं पाया तर आम्हाला पडू द्या, पाया पडतात आमच्या.
म्हणजे आपल्याकडच्या मूळ पारंपरिक तमाशा कलेत भाग घेणाऱ्या ज्या सगळ्या महिला होत्या ह्या आता तमाशा कलेकडे यायला तयार नाहीत. त्यामुळे आपल्याला लांबून दुसऱ्या समाजातल्या, मी तर ऐकलंय ताई, मुस्लिम समाजातल्या महिला आता नृत्यांगना आलेल्या आहेत किंवा तिकडं कुठेतरी नागपूरकडून यायला लागतात.
हा, हाय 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 हाय.
जसे बिगारी आता इथले मिळत नाहीत, बिगारी कुठून तिकडून बिहारचे आणायला लागायला लागले.
विदर्भ, बिहारचे.
हां, तशी अवस्था. त्यामुळे एकूणच तमाशाकडं खूप रुटीन बदल.
करायचं मग करायचं. आता काय काय तमाशे म्हटले तर बंद करणार पुढल्या वर्षी.
हां
काय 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 तमाशे म्हणायला लागलेत
हां.
की आपले 2-3 महिने शेवटचे काढायचे.
आता 8 महिन्याचं काय होणार पहिलं तर
होणार नाही हो, लय कर्ज पण वाढायला लागले.
गेल्या 2 वर्षापूर्वी पण हीच अवस्था झाली, ती काय चाललं नाही, ती शेवटी 2-3 महिनेच करावे लागले.
हम्म.
हां, बरोबर.
लॉकडाऊन देखील झालं, लॉकडाऊनमुळं कर्ज वाढलं.
हां.
ते लॉकडाऊनचं कर्ज फेडता फेडता नाकी दम आले, तर आता आता धंदा फैल चाललाय.
हो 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 हो. खूप मंगलताई, तुम्ही अगदी मनापासून आपली भूमिका स्पष्ट करताय, मान्य करताय. सतत तुमच्याशी आम्ही बोलत राहूच कधी मध्ये आलो तर. खूप चांगला वेळ तुम्ही एकंदरीत दिलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.